सहकार्य करा.
तेजस शिंदे, पुणे जिल्हा, लालपट्टी, पट्टी बांधा.
दोघांनाही समसमान संधी.
ऋतिक इगवे सोलापूर, ऋतिक इगवे सोलापूर, फर्स्ट कॉल आहे का? ऋतिक इगवे सोलापूर, ऋतिक इगवे सोलापूर, दुसरा पुकार, सेकंड कॉल. सचिन काळे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा. रवी चव्हाण सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. आखाड्याजवळ यायचे पैलवान पुढचे. ऋतिक इगवे सोलापूर, तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. तेजस शिंदे विजयी करा. चला सचिन काळे आखाड्याजवळ पैलवाने आपली कुस्ती पुढची अगोदरच अनाउन्समेंट होतं. एक एक मिनिट वाचवा, नाही तर 12 वाजतील. चला लवकर. सचिन काळे लालपट्टी, रवी चव्हाण. चला पृथ्वीराज पाटील लालपट्टी बांधून आखाड्याजवळ पटकन. राहुल काळे सोलापूर, सचिन काळे सोलापूर, तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. रवी चव्हाण विजयी करा. पृथ्वीराज पाटील चला पटकन लालपट्टी. राहुल काळे.
स्कोर आहे विश्रांतीपर्यंत 0-4, रेड 0 ब्ल्यू 4.
पृथ्वीराज पाटील सातारा. आता एक एक कुस्ती जिंकली तरी येणार पूर्ण. पहिलं राऊंड जिंकलाय ना पृथ्वीराज पाटील सातारा.
दुसरा पुकार पृथ्वीराज पाटील सातारा, मंगेश माने सातारा लालपट्टी, शंकर बंडगर सोलापूर निळीपट्टी. आखाड्याजवळ या पटकन असाल तर. आणि पृथ्वीराज पाटील तिसरा अंतिम पुकार गैर राहुल काळे विजय करा.
रविराज निंबाळकर सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, महेश खोपणे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर आपण तयार राहायचं आहे पट्ट्या बांधून.
प्रसिद्ध गाडा मालक अमित सेठ होळकर यांचंही या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपण व्यासपीठावरती या, आपलं मनपूर्वक सन्मान्य प्रमोद नाना भानगिरे आणि आयोजन कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत.
स्टँडिंगमध्ये डाव लागला, 4 गुणाची नोंद.
अभिमन्यू दादा भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे आणि संयोजन कमिटीच्या वतीनं सर्वांचंच आदरातिथ्य. आज आणि उद्या हा मर्दानी जंगाचा सोहळा, भव्य दिव्य असं आयोजन, भव्य सेना केसरी कुस्ती स्पर्धा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाच्या आधारे निळी पट्टी धारण केलेला पैलवान या ठिकाणी विश्वचरण सोलनकर कोल्हापूर हे पैलवान.